सुभाष रामचंद्र जोशी हे आवर्जून करतायत असं निदर्शनाला सभासदांच्या येतंय. म्हणून आज बँकेनं जी अकारण बोलवलेली, अकारण याचा अर्थ असा की पाऊस एवढा मोठा आहे, सगळ्या शाळांना सुट्ट्या दिल्यात, सगळं हवालदिल झालेलं आहे वातावरण पावसामुळं. अशा परिस्थितीमध्ये आपला अट्टहास चालवून या ठिकाणी यांनी ही जी सभा बोलवलेली आहे त्या संबंधात आम्ही डी डी आरच्या सम कार्यालयाच्या समोर बाबा यांना सूचना करा की ही घेऊ नये आणि नंतर वातावरण स्वच्छ साफ झालं की तुम्ही ही निव हे वार्षिक बैठक घ्यावी अशी विनंती केली. आता त्या संदर्भात जे काही दिलेलं आहे ते सगळं डी डी आरने त्याचा पूर्णपणे परामर्श घेतलेला आहे असं एकंदरीत दिसून येतंय. हा झाला पहिला मुद्दा. हे आहे डी डी आरच्या समोर केल्यानंतर हे दुसरं आंदोलन आहे की जे सगळे कागदपत्र पूर्ण करून पोलिसांना इन्फॉर्मेशन देऊन सगळ्यांना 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 ज्यांना ज्यांना कळवायचं आहे त्यांना सगळ्यांना कळवून हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं. हे आंदोलन छेडण्यामागची भूमिका काय? अहो, R B I, Reserve Bank of India त्यांच्याशी काय आमचे पत्रव्यवहार झालेले आहेत. आर बी आयच्याही पण निदर्शनाला आले की हिच्यावर नजर आहे आता या बँकेवर. आणि कर्ज वाटप करत असताना बेशिस्त प्रमाण प प बेशिस्तपणानं कर्ज वाटप जे झालं असेल त्याच्यावर जे काही रिपोर्ट त्यांचे आले असतील त्या रिपोर्टच्या अंतर्गत यांनी तेरा लाख तीस हजार रुपयाचा दंड या बँकेला ठोठवला. हे निर्लज्ज आहेत, सदासुखी आहेत, त्यांना काही घेणं देणं नाही. जोपर्यंत कोंबडी अंडे घालतीये तोपर्यंत अंड पळवायचं आणि आपण मोकळं राहायचं अशी यांची भूमिका चालली आहे. आता ती कोंबडी आहे ती सोन्याचं अंड देणारी आहे. आता गंमत मला सांगा, हे साडे तेरा लाख म्हणजे तेरा लाख तीस हजार रुपये हे संचालक मंडळ भरणार का सभासद ठेवीदारांच्या पैशातून हे पैसे भरणार? पूर्वी यांच्यावर पुणे सहकार आयुक्त लक्षामध्ये यांनी चारशे वीस, चारशे सव्वीस आणि चौथास अंतर्गत एफ आय आर फाटलेली आहे यांच्या संदर्भात. यांच्या संबंधातली चौकशी तुमच्या कमिशनरनी किंवा तिथं असलेल्या पोलीस खात्यानं का केली नाही? बाकी सगळ्या बँकांची चौकशी झाली, पण ह्या बँकेची चौकशी आवर्जून न करण्याचं कारण काय? त्या बाबतीत प्रियंका नारनवरे आणि आमची चकमक त्या ठिकाणी त्या ठिकाणी झाली, कमिशनर होते त्या. आता तुम्ही मला सांगा, असे अनेक प्रकार आहेत की जी बँक दडवून ठेवती. सगळा सगळा जो बँकेचा कारभार आहे हा संशयास्पद आहे. रामदेवरायाचा जो किल्ला आहे देवगिरी, त्या देवगिरीमध्ये सगळं भूलभुलैयाच आहे. कधी कोण तुमच्या त्या ह्या खंदकात पडेल, कधी कुठं कुठं जाईल, कधी कोणाचा तलवारीचा वार बसेल, अशा पद्धतीने ह्या बँकेचा कारभार चालू आहे. माझ्या मते बँकेजवळ सभासदांचे पैसे देण्यासाठी सुद्धाची चणचण निर्माण झालेली आहे आणि हा फार मोठा धोक्याचा कंदील आहे. दुसरी गोष्ट, सुभाष जोशी हे नितांत खोटारडे आहेत. जनतेला त्यांनी टी व्ही नाईनवर मुलाखत देताना सांगितलं की आम्हाला क्लीन चिट मिळालेली आहे चारशे वीसच्या केसमध्ये. त्यांनी ती क्लीन चिट तुमच्या सभासदांच्या समोर ठेवावी, अन्यथा माफी मागावी. दुसरी गोष्ट, आमच्यासारख्या सामान्यातल्या सामान्य सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांनी आंदोलन जर केलं तर ते आंदोलन करते, त्यांची काहीतरी थोडीशी मागणी असली पाहिजे पैशांची. आम्ही आमच्या बापाचं खातो, गरीब जरूर असो, आलं लक्षामध्ये झुणका भाकरा खाऊ, चटणी भाकरी खाऊ, पण कोणाचं अन्न खावं आणि तुमच्यासारख्याच हे छे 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 अन्न कोणाचं खावं त्याला सुद्धा गणित आहे. म्हणून तुमचा पैसा आम्हाला नको, तो आमच्या सात पिढ्याच्या ह्याच्यावर उठेल आणि आम्हाला तुम्हाला घाणीत घालायचा जो विषय चाललाय. अशोक पाटील आमचे यांच्याशी मारामारी झाली, पैसे तू का घेत नाही? केस दाखल आहे पोलीस स्टेशनमध्ये, परामर्श घेत नाही पोलीस स्टेशन. आलं लक्षामध्ये? इतक्या घाणेरड्या गोष्टी त्यांनी आमच्याबरोबर केल्यात, इतक्या घाणेरड्या केल्या, इतक्या घाणेरड्या केल्यात आणि आरोप टाकलाय की हे पैसे मागतात आम्हाला. हो येस, आम्ही आमची नार्को टेस्ट, त्यात काही थोडे पैसे आम्ही घालू, करायला तयार आहे. सुभाष जोशी, तुम्ही नार्को टेस्ट करून घेण्यास तयार आहात का, हा आमचा सवाल आहे.
आता हा हे हे आता तुम्ही काय करा.